नमस्कार मित्रांनो, कशा आहात सर्वजण? मजेत ना? मी मजेत राहा. मी प्रतीक आपल्या सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. पहाटेचे साडेतीन वाजलेले आहेत. मी दौंड मार्केटमध्ये आलोय आता सध्या मिरची घेऊन. आपल्या इथून पंचवीस किलोमीटर अंतरावर मार्केट आहे. मार्केट अजून ओपन झालेलं नाहीये. पाचच्या पुढे निलाव चालू होतील मित्रांनो. हे पाहत आहे, मार्केटमध्ये मटेरियल भरपूर प्रमाणामध्ये यायला लागलेलं आहे. दोन तीन दिवस पाऊस बंद झाल्यामुळे मिरचीची आवक जास्त झालेली मित्रांनो. हे पाहत आहे, मिरची भरपूर प्रमाणामध्ये आलेली आहे. बहुतेक आज मिरचीचे भाव पडतील. थोड्या वेळाने कळेलच आपल्याला मिरचीचे भाव काय रेटमध्ये जाणार आहेत ते. शेतकऱ्याच्या मालाचं असंच असतं मित्रांनो, आवक जर जास्त झाली तर मार्केट पडतं आणि आवक कमी असल्यावर मार्केट जास्त प्रमाणामध्ये वाढतं मित्रांनो. परंतु त्यामध्ये निसर्गाची जर साथ असेल तर योग्य प्रमाणे माल निघतो मित्रांनो. जर निसर्गाची साथ नसेल तर माल कमी निघतो, मालाची नासडी जास्त होते. इथं आपली मिरची ठेवलेली हे पाहत आहे, एक नंबरलाच मिरची आपली आहे, परंतु आपल्या पुढे भरपूर प्रमाणामध्ये मिरची येऊन थांबलेली आहे. दोन तीन दिवस झालं पावसाचं प्रमाण कमी झाल्यामुळे एका शेतकरी बांधवांनी आपल्या कोथिंबीर मार्केटमध्ये घेऊन आलेले पाचशे सहाशे जोडी आहे मित्रांनो. पावसाच्या पाण्याने एवढीच वाचलेली कोथिंबीर आहे. प्रत्येक व्यापाऱ्यांच्या दुकानावर त्यांनी कोथिंबीर ठेवलेली विक्रीसाठी. हे पाहताय, व्यापाऱ्यांनी मार्केटमध्ये चिखल भरपूर झाल्यामुळे माल ठेवण्यासाठी शेतकऱ्यांचा कागद हातरलेला आहे मित्रांनो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.